नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावे, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावे. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावे, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही 6600 ते 7200 च्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला जी कापसाची आवक होत आहे ही आवक तुम्हाला या ठिकाणी 1,80,000 गाठीच्या आसपास दिसत आहे. ही आवक सध्याच्या कंडिशनला जास्त आहे, यामुळे आवकेचा दबाव कापसाच्या भावावरती जरी असला तरी तुम्हाला सांगतो की फेब्रुवारी महिन्यात कापसाच्या भावामध्ये वाढ दिसणार आहे, कारण मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे. यामुळे कापसाचा बाजारभाव तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात 7,500 पार दिसणार आहे. जर 7,500च्या पार कापूस गेला तर तिथं 25% कापसाची विक्री करा आणि त्यानंतर जशी जशी कापसाच्या भावात सुधारणा दिसेल प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.